नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण पाहत आहोत imperative sentences, अज्ञार्थी वाक्य, जी आपल्या घरात बोलली जातात, जी आपल्या घरात बोलली जातात. आपले आईवडील, आपली बहीण, आपला भाऊ या कोणी पाहुणे रावणे आपल्याला जे उद्देशून बोलतात या ऑर्डर देतात या आपल्याला काही सांगतात, आणाय सांगतात, काय कराय सांगतात, अशा प्रकारची वाक्ये आपण पाहणार आहोत. त्याला अज्ञार्थी वाक्ये म्हणतात. फॉर एक्झाम्पल, इकडे ये, तिथं जा, दुकानावर जा, अभ्यास कर, जेवण कर, अशा प्रकारची वाक्ये आपल्या घरात बोलली जातात. अशा वाक्याला अज्ञार्थी वाक्य असे म्हणतात. म्हणजे एखाद्याला काम सांगणे, एखाद्याला ऑर्डर देणे, आदेश देणे, या अशा प्रकारचे वाक्य आपण बघूया. त्याला imperative सेंटेन्स असे म्हणतात, म्हणजे अज्ञार्थी वाक्य. हे पाहूया. आता ही वाक्य क्रियापदापासून सुरू होतात. ही वाक्य कसं यापासून? क्रियापदापासून सुरू होतात. या वाक्यामध्ये कर्ता नसतो, सब्जेक्ट नसतो. ही वाक्य क्रियापदापासून सुरू होतात. या वाक्यात सब्जेक्ट अजिबात नसतो, कर्ता नसतो. तर आपण बघूया. ये हे एक अक्षरी असतात, दोन अक्षरी असतात, तीन अक्षरी असतात. ये म्हणजे काय? कम. ये म्हणजे कम. जा, गो. जा म्हणजे गो. बस, बस म्हणजे सीट किंवा have a seat किंवा have a seat. बस म्हणजे सीट या have a seat. काम कर, काम कर, याला do something किंवा do work किंवा नुसतं वर्क it म्हणलं तरी चालते, वर्क it म्हणलं तरी चालतं. अशा प्रकारे तीन प्रकारे, म्हणजे काम कर, do something, do work किंवा वर्क it. दुसरं, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. काय? इकडे बघ. Look here, look here, look here. हे घे, हे घे. Take this, take this. हे घे. अशा प्रकारे अशी वाक्य, या वाक्याला काय म्हणतात? अज्ञार्थी वाक्य असे म्हणतात. या वाक्याला काय म्हणतात? अज्ञार्थी वाक्य असे म्हणतात. आपण आता मोठी बघू, छोटी बघू, अजून असे भरपूर वाक्य आपण पाहूया. याचा चांगला अभ्यास करा. हे आहेत imperative sentences, अज्ञार्थी वाक्य. आपला हा teaching time imperative sentence, अज्ञार्थी वाक्य, याचा चांगल्या प्रकारे अभ्यास करा, व्यवस्थित प्रकारे अभ्यास करा. आणि असे तुम्ही असे तुम्ही वाक्य मनाने बनवू शकता. आणि ही रचना म्हणजे हे क्रियापदापासून सुरू होतात, याच्यात सब्जेक्ट नसतो. आता आपण ही अशी वाक्य बरीच घेणार आहोत. आता ही वाक्य येण्यासाठी तुम्हाला प्रथम शब्द माहीत पाहिजे. आता याला काय शब्द येते, जाला काय शब्द येते, बसला काय शब्द येते, काम करला काय शब्द येते, शब्दाची माहिती तुम्हाला पाहिजे असते. आणि शब्द आणि क्रियापद हे तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. पण शब्द आणि क्रियापद जास्तीत जास्त करा, अनेक प्रकारची पुस्तकं वाचा आणि जेवढी क्रियापदाची आणि शब्दाची पुस्तके वाचाल तेवढा तुमचा फायदा होईल आणि त्यातून तुम्हाला ज्ञान मिळेल आणि तुम्हाला अनेक प्रकारचे वाक्य करता येतील, लिहिता येतील, बोलता येतील, समजतील. म्हणून शब्द आणि क्रियापद करणं आवश्यक आहे. आता ही झाली, आपण याच्या पुढची वाक्य बघूया. आई, आई मला 10 रुपये दे. आता थोडे मोठं वाक्य घेऊ. आई मला 10 रुपये दे. आई मला 10 रुपये दे. बघा, मदर, मदर किंवा ओ मदर, ए आई म्हणतो ना आपण, ओ मदर किंवा ए आई, ए मदर, ओ मदर असं. आई गिव्ह मी, हे कुठून सुरू केलंय आपण? क्रियापदापासून. कुठून सुरू केलंय? क्रियापदापासून. हे क्रियापद आहे. Give me 10 rupees, give me 10 rupees. किंवा याला असंही लिहू शकतो, mother give me Rs 10, give me Rs 10 असंही लिहू शकतो. 5 वाजता माझ्या घराकडे ये. 5 वाजता माझ्या घराकडे ये. माझ्या घराकडे ये. 5 वाजता माझ्या घराकडे ये. मग कम कुठून सुरुवात करायची? क्रियापदापासून, म्हणजे या क्रियापदापासून सुरुवात करायची. Come, come at my house, come at my house at 5 o'clock, 5 o'clock असंही लिहू शकतो. किंवा मग come at my house at 5 PM, 5 PM. सकाळची वेळ असेल तर 5 AM आणि दुपार नंतरची म्हणजे संध्याकाळची वेळ असेल तर 5 PM असंही आपण लिहू शकतो. आता ही झाली बघा. आता दुसरं घेऊ.
शेतात जा किंवा शेताला जा. शेताला जा, शेताला जा म्हणजे काय म्हणते मग तिथं? Go to the field. शेताला जा. Go to the field. शेताला जा. अशा प्रकारची वाक्ये आपली आज्ञार्थी वाक्य म्हणजे imperative सेंटेन्स आहेत. याचा चांगला अभ्यास करा, याचा चांगला सराव करा, याचा चांगलं रिव्हिजन करा, तुम्हाला येऊन जाईल, तुम्हाला समजेल, तुम्हाला कळेल. लक्षात ठेवा, हे सगळं येण्यासाठी शब्दाची गरज आहे. आता मला काय शब्द येते? मी. देतेला काय, देला काय येते? गिव. रुपयाला काय ते? रुपीज. असे शब्द माहीत असले तर वाक्य येतात, अन्यथा येत नाही. म्हणून शब्द फार महत्वाचे आहे, क्रियापद फार महत्वाचे आहे. आता ते काय क्रियापद आहे, काय क्रियापद वर्ब्स आहे ते. आणि मला काय मी हे शब्द आहे, म्हणून हे क्रियापद आणि शब्द फार महत्वाचे आहेत, म्हणून जास्तीत जास्त करा, जास्तीत जास्त हे शब्द करा, क्रियापदाने जास्तीत जास्त माहीत करा, वाचा, लिहा, वाचा, लिहा, अनेक प्रकारची पुस्तके वाचा, क्रियापदाची आणि शब्दाची अनेक प्रकारची पुस्तके वाचा आणि क्रियापद साठा, शब्दाचा साठा जास्तीत जास्त करा. आता अजून काही वाक्य पाहूया. आता ही पाहत आहोत ते आपली ही आज्ञार्थी वाक्य पाहत आहोत कोणतीही अफर्मेटिव्ह म्हणजे होकारार्थी वाक्य, कोणती होकारार्थी वाक्य आहे. तर पुढच्या भागात आपण निगेटिव्ह सेंटेन्स पाहूया. कोणत्या पुढच्या भागात आपण निगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे इकडे येऊ नको, इकडे येऊ नको, त्याला मारू नको, तिथे बसू नको, ही वाक्य आपण पुढच्या भागात पाहूया. या भागात फक्त अफर्मेटिव्ह पाहूया. बघा आता पुढचं घेऊ. बाजारात जाऊन, बाजारात जाऊन, बाजारात जाऊन 5 लिंब आण. बाजारात जाऊन 5 लिंब आण. आता हे मोठं वाक्य, हे काय मोठं वाक्य. बाजारात जाऊन 5 लिंब आण म्हणजे कसं मग? Go to the market, go to the market and bring 5 lemons, bring 5 lemons. Lemon म्हणजे काय? लिंबू. इथं 5 लिंब आहेत म्हणजे इथं अनेक वचन लिहावं लागेल आपल्याला, यस लावावं लागेल. काय लागेल? यस. इथं कारण 5 लिंब आहेत, ठीक आहे नाही? मग go to the market and bring 5 lemons. हे झालं आपलं वाक्य. हे काय झालं आपलं वाक्य? 4 तास अभ्यास कर. किती तास अभ्यास कर? 4 तास अभ्यास कर.
आता याच्यातलं क्रियापदापासून सुरुवात करायची, अभ्यास. आता स्टडी म्हणजे सुद्धा अभ्यास करत होते. नुसतं स्टडी याचा अर्थ काय होते? अभ्यास कर. म्हणजे study 4 hours, study 4 hours. किंवा असं लिहू, do study असं लिहिलं चालते. Do study 4 hours, do study 4 hours किंवा स्टडी 4 आवर्स, 4 तास अभ्यास कर. अशा प्रकारची वाक्ये झालेली आहेत. अशा प्रकारची वाक्ये आपली आहेत. याचा चांगला अभ्यास करा, याचा नीट अभ्यास करा, व्यवस्थित अभ्यास करा आणि अशी वेगळ्या प्रकारची वाक्य तुम्हाला बनवता येतील. आता आपण या भागात एवढी वाक्य पाहिली, तर आणखी आपण पुढे पुढच्या भागामध्ये आणखी जास्त वाक्य बघूया. imperative sentence, अज्ञार्थी वाक्य, अजून पुढच्या भागात आपण जास्तीत जास्त वाक्य पाहूया, म्हणजे तुम्हाला चांगल्या रीतीने समजून जाईल. अजून मोठी मोठी वाक्य आपण पाहूया, म्हणजे तुम्हाला चांगल्या रीतीने काय होईल, समजून जाईल. याचा चांगला अभ्यास करा, याचा व्यवस्थितपणे अभ्यास करा, हे तुम्हाला समजून जाईल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे दोन चॅनल आहेत, एक Jay Malhar information and other, तर दुसरं आहे नागेश होळकर ऑफिशियल. तर आता आपण इथं थांबूया. तर माझ्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या दोन्ही चॅनलचे नाव असे आहेत, नागेश होळकर ऑफिशियल आणि दुसरं आहे Jay Malhar information and other. या दोन्ही चॅनलवर माझे चांगले चांगले व्हिडिओ आहेत. तुम्हाला ज्ञान देणारे, तुमची सुधारणा करणारे, तुमचा विकास करणारे, तुमची प्रगती करणारे असे चांगले चांगले व्हिडिओ आहेत. म्हणून त्यांचा नीट तुम्ही अभ्यास करा, व्यवस्थित अभ्यास करा आणि आपल्या दोन्ही चॅनलला म्हणजे Nagesh Holkar official and Jay Malhar information and other या दोन्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. असे आणखी अभ्यासाचे आणखी आणखी व्हिडिओ तुम्हाला येतील, तुम्हाला जे जे पाहिजे ते येईल. आणि जे जी तुम्हाला अडचण आली, ज्याची तुम्हाला अडचण आली, जे समजलं नाही ते कमेंटमध्ये मला कळवा, म्हणजे मला समजेल की तुम्हाला काय समजेल नाही काय नाही ते कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.